भारतीय राज्यघटनेतल्या कलम एकशे बेचाळीस आणि एकशे पंचेचाळीस तीनच्या अनुषंगाने सध्या खूप मोठी चर्चा सुरू आहे. सुप्रीम कोर्टाच्या अधिकाराच्या बाबतीमध्ये असलेली ही जी कलमं आहेत, या कलमाच्या अनुषंगाने भारताचे उपराष्ट्रपती jagdip dhankar यांनी काही वक्तव्य या काळामध्ये करायला सुरुवात केलेली आहे आणि याच धाग्याला धरून nishikant dube या खासदारांनी देखील काही भाष्य केलेलं आहे.
We cannot have situation where you direct President of India, and on what basis? The only right you have under the Constitution is to interpret the Constitution under Article one forty-five three. There it has to be five judges or more. Boys and girls, when Article one forty-five three was there, the number of judges in the Supreme Court was eight. Five out of eight. Now five out of thirty and odd. But forget about it. The judges who issued a mandamus virtually to the president and presented a scenario, it will be law of the land, have forgotten the power of the Constitution. How can that combination of judges deal with something under Article one forty-five three is preserved? It was then for five out of eight. We need to make amends in that also now. Five out of eight would mean interpretation will be by majority. Or five constitutes more than majority in eight. But leave that aside. Article one forty-two. Article one forty-two has become a nuclear missile against democratic forces, available to judiciary twenty-four into seven.
अभी आप समझिए, मैंने आर्टिकल एक सौ इकतालीस का बहुत बड़ा जो है अध्ययन किया है। आर्टिकल एक सौ इकतालीस कहता है कि हम जो कानून बनाते हैं, हम जो जजमेंट देते हैं, वो लोअर कोर्ट से लेकर Supreme Court तक लागू है। लोअर कोर्ट से लेकर Supreme Court तक लागू है, लेकिन कानून बनाने वाला जो है, आर्टिकल तीन सौ अड़सठ क्या कहता है? आर्टिकल तीन सौ अड़सठ कहता है कि इस देश के संविधान को, पार्लियामेंट को सभी कानून बनाने का अधिकार है। कानून।
हे सगळं भाष्य जर आपण बघितलं तर आपल्याला असं लक्षात येतं का की भारतीय राज्यघटनेमधल्या या एकशे बेचाळीस आणि एकशे पंचेचाळीस तीन या कलमाच्या अनुषंगाने लवकरच संसदेमध्ये अमेंडमेंट येण्याची शक्यता आहे.
कारण अशी चर्चा ही फक्त वरवरची होत नाही आणि जेव्हा जेव्हा अशी चर्चा होते तेव्हा तेव्हा कुठलं ना कुठलं अमेंडमेंटचं एखादं बिल संसदेमध्ये येतं, लोकसभेमध्ये येतं आणि ती अमेंडमेंट केली जाते. ती बहुमताने होईल नाही होईल हा विषय वेगळा आहे, परंतु अमेंडमेंट येणार आहे का हा खरा प्रश्न आहे. कारण ही जी चर्चा सुरू आहे ही चर्चा साधी नाही आहे. थेट सुप्रीम कोर्टाला जर अशा प्रकारचं चॅलेंज केलं जात असेल आणि संसद ही सर्वश्रेष्ठ आहे असं म्हटलं जात असेल तर सुप्रीम कोर्टाचे काही अधिकार काढून घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. सुप्रीम कोर्टाला जे काही विशेष अधिकार दिलेले आहेत आणि त्यांनी स्वतंत्रपणे आणि निर्भीडपणे काम करावं यासाठी ज्या काही तरतुदी आपल्या भारताच्या राज्यघटनेमध्ये करण्यात आलेल्या आहेत त्या तरतुदींच्या अनुषंगाने सध्या भाष्य केलं जात आहे आणि लवकरच या विशेष अधिकाराच्या ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदी काढून घेतल्या जातील का असा देखील प्रश्न आहे. ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाच्या विशेष अधिकारामध्ये हस्तक्षेप केला गेला आणि निवडणूक आयोगाचे जे काही आयुक्त आहेत त्यांच्या नियुक्तीसाठी जे काही प्लॅनिंग केलं गेलं त्याच प्लॅनिंगचा हा देखील एखादा भाग असू शकतो आणि सुप्रीम कोर्टाला जे काही विशेष अधिकार देण्यात आलेले आहेत ते विशेष अधिकार काढून घेण्याची देखील चर्चा होऊ शकते येणाऱ्या काळामध्ये. आणि म्हणून ही जी काही चर्चा आहे ही चर्चा हळूहळू हळूहळू पुढं पुढं येणार आहे. ज्या पद्धतीनं राज्यघटना बदलण्याची चर्चा सुरू झालेली होती त्याच पद्धतीनं हे सुप्रीम कोर्टाचे जे काही विशेष अधिकार आहेत याच्यावर देखील चर्चा सुरू आहे. आपल्याला माहिती आहे की तीन प्रकरणं खूप महत्त्वाची होती ज्यामध्ये संसद श्रेष्ठ का Supreme Court श्रेष्ठ असा वाद निर्माण झालेला होता आणि यातली तीन प्रकरणं होती. एल आय सी ऑफ इंडियाचं एक प्रकरण, त्यानंतर मिनर्वा मिल्सचं प्रकरण आणि केशवानंद भारती खटला. हे तीन जे प्रकरणं आहे त्या तिन्ही प्रकरणामध्ये संसद श्रेष्ठ की Supreme Court श्रेष्ठ असा हा वाद होता आणि या वादावरती ज्यावेळेस तोडगा निघाला त्यावेळेस असा निघाला की नाही Supreme Court श्रेष्ठ आहे नाही संसद श्रेष्ठ आहे, स श्रेष्ठ काय आहे तर ती आहे भारतीय राज्यघटना. आणि अशा प्रकारचा तोडगा निघाल्यानंतर मात्र हे सगळं शांत झालं. कलम तीनशे अडुसष्टच्या अनुषंगाने जे काही श nishikant dube यांनी भाष्य केलेलं आहे त्या तीनशे अडुसष्टला देखील समजून घेणं गरजेचं आहे. कलम तीनशे अडुसष्टच्या अंतर्गत या तिन्ही खटल्याच्या वेळेस देखील अशी चर्चा होती की कलम तीनशे अडुसष्ट अंतर्गत राज्यघटनेमध्ये दुरुस्ती करण्याचे अधिकार संसदेला आहेत, त्याच्यामुळं संसद बहुमताने त्याच्यामध्ये वाटेल ते बदल करू शकते. आणि म्हणून अशा प्रकारची चर्चा तत्कालीन परिस्थितीमध्ये होती आणि या चर्चेवरती उत्तर देत असताना सुप्रीम कोर्टानं असं सांगितलं होतं की कलम तीनशे अडुसष्ट अंतर्गत संसदेला या राज्यघटनेने फक्त अमेंडमेंट करण्याचे अधिकार दिलेले आहेत, घटना बदलण्याचे अधिकार दिलेले नाहीत. आणि जर समजा तीनशे अडुसष्ट अंतर्गत घटना बदलण्याचे अधिकार दिले असते तर प्रत्येक वेळेस आलेलं वेगळं सरकार वेगळी राज्यघटना निर्माण करू शकलं असतं, तयार करू शकलं असतं. आणि म्हणून राज्यघटनेच्या निर्मात्यांनी किंवा ज्यांनी ही राज्यघटना लिहिली त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं होईल म्हणून त्यांनी फक्त घटनेमध्ये अमेंडमेंट करण्याचे अधिकार दिलेले आहेत, घटना बदलण्याचे नाही. त्याच्यामुळं चेंज आणि अमेंडमेंट याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. संसदेला एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये असं वाटत होतं की आपण सर्वश्रेष्ठ आहोत, कारण आपल्याला घटना बदलण्याचे अधिकार दिलेले आहेत. पण सुप्रीम कोर्टाने हे स्पष्ट केलेलं होतं की तुम्हाला घटना बदलण्याचे अधिकार नाही आहेत, तर घटनेमध्ये फक्त दुरुस्त्या करण्याचे अधिकार आहेत आणि त्या दुरुस्त्या या काळानुरूप केल्या गेल्या पाहिजेत. आणि त्याची देखील एक प्रक्रिया दिलेली आहे की दोन तृतीयांश बहुमत असेल किंवा एकूण राज्याच्या एकावन्न टक्के बहुमत असेल, अशा प्रकारचे जे काही तरतुदी दिलेले आहेत किंवा विशेष बहुमताने, साध्या बहुमताने असे अनेक प्रकार त्याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. तर हे प्रकार बघूनच किंवा ही जी काही प्रक्रिया आहे ही बघूनच आपल्याला अमेंडमेंट करता येतं. परंतु सध्या देखील असं वाटायला लागलेलं आहे की आम्हाला कलम तीनशे अडुसष्टच्या अंतर्गत जे काही अधिकार देण्यात आलेले आहेत ते अधिकार आम्हाला राज्यघटनेमध्ये वाटेल ते बदल करण्याचे आहेत, पण असं नाही आहे. आणि म्हणूनच केशवानंद भारती खटल्यानंतर जे काही जजमेंट पास केलं गेलं त्यावेळेस भारतीय राज्यघटनेचं बेसिक स्ट्रक्चर ठरवलं गेलं आणि या स्ट्रक्चरला बदलण्याचा अधिकार संसदेला नाही असं देखील सांगितलं गेलं. आणि ज्यावेळेस संसद एखादा कायदा करते त्यावेळेस तो कायदा या बेसिक स्ट्रक्चरला देखील धक्का देणारा असेल तर तो कायदा Supreme Court रद्द करेल अशा प्रकारची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. तुम्ही तीनशे अडुसष्ट कलम काढून बघा, कारण ज्या ज्या वेळेस बेसिक स्ट्रक्चरला धक्का दिलेला आहे त्या त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने त्याची व्याख्या करून हा कायदा जर बेसिक स्ट्रक्चरला धक्का देत असेल तर तो कायदा सुप्रीम कोर्टाने रद्द केलेला आहे. आणि त्याच्यामुळं आता जी काही चर्चा सुरू आहे की सुप्रीम कोर्टाला जे अधिकार देण्यात आलेले आहेत त्या अधिकारामध्ये फक्त Supreme Court व्याख्या करू शकतं. आणि nishikant dube यांचं म्हणणं असं आहे की संसद ही श्रेष्ठ आहे सुप्रीम कोर्टापेक्षा, कारण ती कायदे तयार करते. परंतु कायदे तयार करण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया समजून घेतली तर आपल्या लक्षात येईल की राष्ट्रपतीची सही झाल्यानंतर कायदा अंमलात येतो आणि तो कायदा आल्यानंतर तो सुप्रीम कोर्टाकडे व्याख्येसाठी जातो. आणि ती व्याख्या करत असताना सुप्रीम कोर्टाने जर असं सांगितलं की हा कायदा भारतीय संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला धक्का देतो किंवा बेसिक स्ट्रक्चरला कुठेतरी डिस्टर्ब करतो, त्यावेळेस Supreme Court त्याच्यामध्ये दुरुस्त्या सुचवू शकतं किंवा तो कायदा रद्द देखील करू शकतं. हे अधिकार सुप्रीम कोर्टाला आहेत, कारण भारतीय संविधानाचं संरक्षण करण्याची जबाबदारी प्रामुख्याने सुप्रीम कोर्टावरती आहे. आणि म्हणून Supreme Court संसदेने केलेल्या अशा कायद्याची व्याख्या करण्याचे अधिकार त्यांना आहेत. jagdip dhankar यांचं म्हणणं असं आहे की जी काही नियुक्तीची ऑथॉरिटी आहे किंवा सुप्रीम कोर्टाच्या जजची जी काही नियुक्ती करतात ते राष्ट्रपती करतात, त्याच्यामुळं सुप्रीम कोर्टाला राष्ट्रपतींना आदेश देण्याचे अधिकार नसावेत असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु असं नाही आहे. आपल्याकडे जी चेक अँड बॅलन्सची प्रक्रिया आहे ती खूप महत्त्वाची आहे आणि म्हणून सुप्रीम कोर्टाचे जजेस यांची नियुक्ती जरी समजा राष्ट्रपती करत असले तरीही त्या राष्ट्रपतींना सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश शपथही देतात, ही देखील गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. त्याच्यामुळं राष्ट्रपती आणि सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश यांचं जे काही कनेक्शन आहे हे समजून घेतलं पाहिजे. राष्ट्रपती त्यांची नियुक्ती करतात तर राष्ट्रपतींना ते शपथही देतात आणि म्हणून ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया मुद्दा म्हणून आपल्या भारतीय संविधानाने स्वीकारलेली आहे. कारण कोणाचंही एकट्या व्यक्तीचं वर्चस्व या देशामध्ये असता कामा नये, जरीही ते देशाची पहिली नागरिक असली तरी. आणि म्हणून jagdip dhankar आणि nishikant dube यांनी जे काही भाष्य केलेलं आहे हे भाष्य थेट आता सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचलेलं आहे आणि Supreme Court यावरती काय भाष्य करणार आहे याकडे लक्ष दिलं जात आहे. jagdip dhankar यांचं म्हणणं आहे की संसद श्रेष्ठ आहे आणि nishikant dube यांचंही म्हणणं आहे की संसद श्रेष्ठ आहे. L I C of India, Minerva Mills प्रकरण आणि केशवानंद भारती खटला या तिन्ही खटल्यामध्ये संसदेला असं वाटत होतं की आपण सर्वश्रेष्ठ आहोत, पण ज्यावेळेस या सुप्रीम कोर्टाने याचं बेसिक स्ट्रक्चर सांगितलं त्यावेळेस लोकांच्या लक्षामध्ये आलं की नाही संसद श्रेष्ठ आहे, नाही Supreme Court श्रेष्ठ आहे, श्रेष्ठ आहे ती भारतीय राज्यघटना आणि याच भारतीय राज्यघटनेनुसार आपला देश चालला पाहिजे. आणि त्याच्यामुळे राष्ट्रपती असो की सामान्य नागरिक असो, जे स्वच्छतेचं काम करतो किंवा या देशामधला जो अतिशय मागास असलेला एखादा व्यक्ती असो, या दोन्हींचा दर्जा सारखा आहे आणि तो दर्जा आहे भारतीय नागरिक. आणि भारतीय नागरिक म्हणून भारताची राज्यघटना प्रत्येकांना समान वागवते आणि त्याच्यामुळं कोणतीही व्यक्ती किंवा कोणतीही एखादी संस्था या देशामध्ये सर्वश्रेष्ठ नाही आहे आणि सर्वश्रेष्ठ असेलच तर ती आहे भारताची राज्यघटना. आणि ही भारताची राज्यघटना सांगते की ह्या देशातली जनता ही सार्वभौम आहे आणि त्याच्यामुळं जनता आणि हे जे काही भारतीय संविधान आहे यांचं एक चांगलं नातं आहे की ही जनता या देशातल्या संविधानाला सर्वश्रेष्ठ मानते. त्याच्यामुळं कुठलीही संस्था सर्वश्रेष्ठ नाही. आणि याच्यावरती ज्यावेळेस केशवानंद भारतीचा खटला पुढं आला त्यावरती याच्यावरती पडदा टाकला गेला आणि भारतीय संविधान हे सर्वश्रेष्ठ आहे हे मान्य केलं गेलं. आपल्याला नेमकं कोण सर्वश्रेष्ठ आहे वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.